शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, हे कलमी आंब्याचं झाड हे आपल्या आजोबांनी लावलेलं आहे. आणि आजोबांनी लावलं, आपण लहानपणापासून याचे फळं आंबे खात आलो. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की आंब्यामध्ये काय नवल, आंबे तर प्रत्येक जागी आहेत, पण या आंब्याची गोष्ट वेगळी आहे. कारण एक तर हे आंब्याचं झाड आपल्या आजोबांनी लावलं, आपण आंबे खात आलो आणि या आंब्याच्या झाडाने आपल्याला खूप आंबे दिली. हा आंबा, असा आंबा आपल्या जवळपास तर माझ्या पाहण्यात नाही आणि गावात तर नाहीच नाही आपल्या. हे आंबे कमीत कमी 7-8 वर्षापासून तर या आंब्याचा आपण आंबा खाल्ला नाही, कारण आंबे आल्यानंतर वानेरं आणि हिरवा आंबा झाला तसाच माणसं पण याला आवडीनं खातात. इतका हा गोड कलमी आंबा जुन्यातला असल्यामुळं. आणि यावर्षी योगायोग वानेराच्या तावडीतून आणि माणसाच्या तावडीतून आपल्या नजरेला काही आंबे सापडले, त्यामुळं हा मुद्दाम व्हिडिओ बनवला. तर हा मोठा आंबा बघू शकता आणि हे बारके आंबे पण आपण, कारण हे वानेरं पुन्हा ठेवणार नाहीत. तर हा आंबा तरी या आंब्याचा आणखीन खूप मोठा आंबा होतो. कमीत कमी या झाडाचा आंबा 1 ते 1.5 किलोचा एक आंबा होतो. असा हा कलमी आंबा आणि खायला एकदम म्हणजे चवदार, गोड. कच्चा जरी आंबा खाल्ला तरी माणूस आंबा खायला हिचकिचत नाही आणि आवडीनं आंबा खातो. असा हा कलमी आंबा. आणि आपल्या आजोबांनी लावला तेव्हापासून आता आजोबाचे आपण नातू, आपले लेकरं पण हा आंबा खायले. तर बघू शकता, निसर्ग आपल्याला भरभरून देतो. आता आपण इथून पुढं आंबे खाईल खूप, पण ते कलमा केलेले, ट्रान्सप्लांट केलेले आणि रासायनिक मारा केलेले. पण असा जुना आंबा क्वचित असा चविष्ट आंबे. आता आंब्याची झाडं पण पूर्वीसारखी कोणी लावणं आणि लावले तरी आपल्याला कलमाचे आंबे खायला भेटेल. पण हा आंबा योगायोग खूप चवीला चांगला आहे. म्हणून व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की बाबा आजोबाच्या पुण्याईमुळं आपण हे आंबे खात आहोत. तर बघू शकता, हे आंबे आणखीन मोठे होऊ शकत होते, पण वानेर याला ठेवत नाहीत, कारण चव असल्यामुळं. तर नक्कीच आपल्याही अशा काही गोष्टी जुन्या आपल्या शेतामध्ये असतील, जुन्या आठवणीचा ठेवा, तर आपण नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आपल्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.